वृद्ध महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीनं चोरणाऱ्या चेन स्नॅचरला शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अटक करून एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सौ कुमुदिनी मधुकर कुलकर्णी, वयवर्ष त्र्याहत्तर, राहणार कोणार्कनगर, दावत चौक यांच्या गळ्यातील मिनी मंगळसूत्र एका अज्ञात मोटरसायकल स्वारानं हिसका मारून घेऊन पोबारा केला होता. या संदर्भात विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान दादासो मोरे यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना हा गुन्हा पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर अभिलेखावरील सराईत चेन स्नॅचर वसीम सलीम शेख यानं केल्या असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अनुषंगानं त्यास शांती चौक, अक्कलकोट रोड, पाण्याच्या टाकीजवळ ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडं अधिक चौकशी केली असता त्यानं हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानं जबरीनं चोरी केलेले सोन्याचे बारा ग्रॅम मिनी मंगळसूत्र आणि गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल असा एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे, त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड आदींनी पार पाडली.